समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
महिलांचं जे प्रेम भारतीय जनता पार्टीवर आहे ते या कॅम्पच्या माध्यमातून दिसत आहे. सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी इथे उपस्थित आहे आणि या कॅम्पला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे.
बीजेपी सदस्य नोंदणी ही सर्वीकडे सर्वत्र सुरू आहे.
एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
आज भारतीय जनता पार्टी महिला आघाडीतर्फे भाजपा सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि खूप छान प्रतिसाद भुसावळ शहरातील नव्हे तर तालुक्यातील महिलांचा इथे मिळत आहे. तुम्ही बघू शकता, इथे प्रचंड गर्दी आहे महिलांची आणि महिलांचं जे प्रेम भारतीय जनता पार्टीवर आहे ते या कॅम्पच्या माध्यमातून दिसत आहे. सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी इथे उपस्थित आहे आणि या कॅम्पला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्या भुसावळचे बीजेपीचे तालुका अध्यक्ष चेतनाताई पाटील इथे उपस्थित आहे. त्याचबरोबरीने शहर अध्यक्ष अनिताताई आंबेकर या देखील इथे उपस्थित आहे आणि दोघांच्या मेहनतीने आजचा आमचा हा कॅम्प आणि पूर्ण बीजेपी महिला आघाडीचे सर्व सदस्य यांनी मिळून यशस्वीरित्या करण्याचा प्रयत्न करत आहे. मी भुसावळ तालुक्यातील सर्व माता भगिनींना विनंती करेल की या सदस्य नोंदणी अभियानामध्ये आपण देखील सक्रिय सहभाग घ्यावा आणि सगळ्या महिलांना विनंती आहे की आपणही बीजेपीचे सदस्यत्व स्वीकारावा आणि आपल्या ज्या काही योजना आहेत महिलांसंदर्भात त्याची माहिती तुम्हाला या ॲपच्या माध्यमातून मिळेल, तर नक्की तुम्ही या कॅम्पचा फायदा घ्यावा.
सर्वजण बघत आहात की आपण सर्व बघत आहात की सर्वीकडे भाजपा वातावरण झालेलं आहे. बीजेपी सदस्य नोंदणी ही सर्वीकडे सर्वत्र सुरू आहे. आज आम्ही सर्व महिला मंडळ जे बीजेपी महिला मोर्चा आघाडी यांच्याकडून आपले माननीय नामदार मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्या अध्यक्षतेखाली रजनीताई सावकारे आणि आपले शहर अध्यक्ष युवराज भाऊ लोणारी.
यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा उपक्रम राबवत आहे. आम्ही हा उपक्रम सुरू केला, पण तुम्ही बघत आहात की खूप महिलांचा खूप चांगला असा प्रतिसाद आम्हाला यासाठी मिळत आहे. तर आमचं सर्वांना विनंती आहे की सर्वांनी इथे येऊन आपली सदस्य नोंदणी करून घ्यावी.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.